Ankur, sowing seeds of hope.
तुम्ही अंकुर चॅनलवरच्या संतांच्या गोष्टी पाहताय ना? आपल्या समाजात फार पूर्वीपासून चातुर्वर्ण्य जातीव्यवस्था अस्तित्वात होती. म्हणजे हिंदू समाजाचे चार वर्णांमध्ये विभाजन झाले होते. ब्राह्मण म्हणजे विद्यार्जनाचे आणि पुजाऱ्याचे काम करणारे, क्षत्रिय म्हणजे राज्य चालवणारे, वैश्य म्हणजे शेतीकाम आणि व्यवसाय करणारे, आणि चौथा वर्ण म्हणजे शूद्र, जो कामगारांचा आणि सेवेकरांचा होता. ही सर्वच कामे खूप महत्त्वाची होती. समाजाच्या सुव्यवस्थेसाठी हे चार वर्ण बनवले होते. परंतु कालांतराने या चार वर्णांमध्ये उच्च नीच असा भेद वाढू लागला. शूद्र जातीच्या लोकांवर अन्याय सुरू झाला. 13व्या शतकात हा भेदभाव मोठ्या प्रमाणात वाढला. एकीकडे परकीय आक्रमणे आणि दुसरीकडे भेदभावांनी पोखरलेला हिंदू समाज. या समाजाला एकत्र आणण्याचे काम केले ते आपल्या संतांनी. आज आपण संत चोखामेळा यांची गोष्ट पाहणार आहोत. संत चोखामेळा यांचा जन्म त्या काळच्या शूद्र जातीत झाला. संत चोखामेळांच्या जन्माच्या अनेक दंतकथा आहेत. चला पाहूयात गोष्ट चोखोबांच्या विठ्ठल भक्तीची. बुलढाणा जिल्ह्यात कोरेगाव नावाचे एक गाव आहे. त्या गावात सुदामा वेस्कर आणि सावित्रीबाई वेस्कर हे पांडुरंग भक्त असलेले दाम्पत्य राहायचे. शूद्र जातीतील असल्यामुळे सुदामा सेवेकराचे काम करी. कोरेगावचा पाटील देखील मोठा विठ्ठल भक्त होता. त्याची मोठी आंब्याची बाग होती. एके वर्षी आमराईत खूप आंबे लागले. विठ्ठलाला उत्तम उत्तम आंबे अर्पण करावेत म्हणून त्याने काही आंबे एका पाटीत भरले. पंढरपूर मंदिराच्या पुजाऱ्यांना एक पत्र लिहिले. मग त्यांनी सुदामा वेस्करला बोलावून सांगितले,
सुदामा, हे आंबे आणि पत्र घेऊन पंढरपूरला जा. विठ्ठल मंदिरातल्या पुजाऱ्यांना ते दे आणि पांडुरंगाला अर्पण करा म्हणाव. हे आंबे मोजून दिलेत बर का, सांभाळून घेऊन जा.
पंढरपूरचे नाव ऐकताच सुदामा खुश झाला. घरी येऊन बायकोला म्हणाला,
सावित्री, पाटलांचे आंबे घेऊन पंढरपूरला जायचंय. तू पण चल माझ्यासोबत.
सावित्रीला पण पंढरपूरला जायचेच होते. पांडुरंगावर तिची पण खूप निष्ठा होती. अजून मुलबाळ न झाल्यामुळे ती दुःखी होती. पंढरपूरला जायचे म्हणून लगेच म्हणाली,
चला चला, मी पण येते.
मग त्यांनी आंब्याची पाटी डोक्यावर घेतली आणि ते दोघे पंढरपूरला निघाले. देवळात प्रवेश करण्यास त्यांना परवानगी नव्हतीच, पण निदान पंढरपुरात विठ्ठलाचे लांबून तरी दर्शन घेता येईल या आशेने दोघे झपाझप चालत होते. चालून चालून दोघं खरं तर दमले होते. सतत विठ्ठलाचे नामस्मरण मात्र चालूच होते.
पांडुरंगाला वाटले आपण या दोघांची जरा परीक्षा घेऊयात. त्याने एका म्हाताऱ्या ब्राह्मणाचे रूप घेतले. आता अंधार पडू लागला होता. तोच सुदामाला हाक ऐकू आली.
पोरा, ए पोरा,
सुदामाला आश्चर्य वाटले, एवढ्या सुनसान जंगली वाटेवर कोण असेल? सुदामा आणि सावित्रीने इकडे तिकडे पाहिले. तोच त्यांना दिसला पोट खपाटीला गेलेला अशक्त झालेला एक म्हातारा ब्राह्मण. ब्राह्मण म्हणाला,
मला खूप भूक लागली रे, खायला देशील का काहीतरी?
बाबा, आमच्याकडे काही अन्न नाही हो. त्यात तुम्ही ब्राह्मण दिसता, आम्ही शूद्र. आमच्याकडचे अन्न तसेही चालणार नाही तुम्हाला.
पोरा, भुकेला जात कळत नाही. पंढरीला चाललायस ना, त्या पांडुरंगाला तरी कुठे भेदभाव आवडतो? अरे, तुझ्या डोक्यावरच्या पाटीत काय आहे? खायला असेल तर काहीतरी देशील का?
बाबा, या पाटीत आंबे आहेत, पण ते पाटलांचे आंबे आहेत. ते त्यांनी पांडुरंगाला अर्पण करण्यासाठी पाठवलेत. त्यातून ते त्यांनी मोजून दिलेत. त्यातले आंबे तुम्हाला दिले तर माझ्या कामात मी कुचराई केल्यासारखं होईल ना?
मग म्हाताऱ्या ब्राह्मणाने अन्नासाठी अजून याचना केली. शेवटी सावित्रीला दया आली. तिने आपल्या डोक्यावरची पाटी खाली ठेवली आणि सुदामाला म्हणाली,
धनी एका भुकेलेल्या बाबांना खायला न देता पांडुरंगाला नैवेद्य अर्पण केला तर ते पांडुरंगाला तरी आवडेल का हो? आपण एक आंबा देऊयात ह्या बाबांना.
सुदामाला पण सावित्रीचे म्हणणे पटले. सावित्रीने एक पिकलेला गोड वाटणारा मोठा आंबा निवडला आणि त्या म्हाताऱ्या ब्राह्मणाला दिला. ब्राह्मणाने आनंदाने तो आंबा घेतला आणि तो आंबा चोखू लागला. तोच त्याने तोंड वेडेवाकडे केले आणि म्हणाला,
बाळा, आंबा थोडा चोखला मी, फारच आंबट आहे ग, मला तर खावत नाही अगदी. हे घे, पुरे आता, पोट भरलं माझं. तुमचं कल्याण होईल बाळांना.
सावित्रीला वाईट वाटले आंबा आंबट निघाल्यामुळे. मग सावित्रीने तो आंबा परत पाटीत कसा ठेवायचा म्हणून आपल्या ओटीत ठेवला आणि सुदामा आणि सावित्री परत आपल्या मार्गास निघाले. क्षणभर सावित्रीने आजूबाजूला पाहिले तर तिच्या दृष्टीस तो ब्राह्मण काही पडला नाही.
अगोबाई, ब्राह्मण गेला कुठे? अगदी देवासारखा गायब झाला.
आश्चर्य वाटून ती परत आपली वाट चालू लागली. आता दोघे पंढरपुरात येऊन पोहोचले होते. मंदिरातल्या पुजाऱ्यांना सुदामाने पाटलांचे पत्र आणि आंबे दिले.
एक आंबा कमी असल्याबद्दलही सांगितले. पुजाऱ्यांनी होते तेवढे आंबे ठेवून घेतले. लांबून पायरीवरून पांडुरंगाचे दर्शन घेऊन सुदामा आणि सावित्री परत कोरेगावाला निघाले. ब्राह्मणाने चोखून दिलेला आंबा प्रसाद समजून सावित्रीने घरी आणला. लवकरच सावित्रीला बाळ झाले. तिला वाटले की त्या म्हाताऱ्या ब्राह्मणाने दिलेल्या आशीर्वादानेच आपल्याला बाळ झाले, म्हणून बाळाचे नाव ठेवले chokhamela. चोखामेळांच्या जन्माबद्दल फार कमी माहिती उपलब्ध आहे. घरातील विठ्ठल भक्तीच्या वातावरणात चोखा लहानाचा मोठा झाला होता. त्याचे लग्न मेहुणपूर गावच्या सोयराबाईंशी झाले. chokhamela उदरनिर्वाहासाठी मंगळवेढ्यात येऊन राहू लागले. चोखा कष्टाची कामे करून कोणी देईल तेवढे धान्य घरी सोयराबाईंना आणून द्यायचे. अतिशय गरिबीत दोघे दिवस काढत होते. तरी विठ्ठल नाम सतत चोखांच्या तोंडी असायचे. विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी चोखांचे मन अगदी तळमळायचे. एके दिवशी पंढरपूरची वारी पाहून chokhamela सोयराबाईंना म्हणाले,
सोयरे, पहा, दिंडी पंढरपूरला निघालीये. राहवत नाहीये ग अगदी यावेळी मला. फार इच्छा होते पंढरपूरला जाण्याची. विठ्ठलाचे दर्शन घ्यायचंय कधीच मला.
कसे जाणार हो वारीसोबत? आपल्याला परवानगी नाही. उगाच लोकांचा मार खावा लागेल.
पण चोखांना काही चैन पडेना. ते दिंडीजवळ गेलेच. सगळे वारकरी विठ्ठल नामात अगदी तल्लीन होऊन गेले होते. तेवढ्यात चोखा हात जोडून मोठ्या आवाजात म्हणाले,
जोहार मायबाप जोहार.
तोच दिंडीतील गजर थांबला. सगळीकडे शांतता पसरली.
माझा स्पर्श कोणाला होणार नाही, पण मला वारीस येऊ द्याल का तुमच्यासोबत?
चोखाच्या जातीतल्या लोकांनी वारीसाठी यावं? सगळे विचारात पडले. तोच एक वरिष्ठ वारकरी म्हणाला,
चोखोबा, हा प्रश्न का पडला तुला? अरे, पांडुरंगाच्या घरी उच्च नीच, गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव नसतो बघ. अरे, भेदभावावर वार करतो तो वारकरी. चल आमच्यासोबत चल वारीला.
चोखांना कोण आनंद झाला. मग परत दिंडीत गजर सुरू झाला. चोखा पण तल्लीन होऊन गेले. वारीचे हे वातावरण ते प्रथमच अनुभवत होते. पाहता पाहता पंढरपुरात येऊन ते पोहोचले सुद्धा. पांडुरंगाला पाहता यावे म्हणून ते सर्वांसोबत आत शिरू लागले. तोच एक पुजारी आला.
तुला आत प्रवेश नाही हो. देवाला विटाळ लागेल. चल चल हो बाहेर.
चोखोबांना खूप वाईट वाटले. विठ्ठल मंदिराच्या पायरीवरूनच ते परत आले. तरी विठ्ठलाचे दर्शन त्यांना हवेच होते. मग ते समोर असलेल्या एका दीपमाळेवर चढले.
तिथून त्यांना विठ्ठलाचे पुसटसे दर्शन झाले.
आहा पांडुरंगा, किती रे प्रेमळ तुझे हे रूप.
एक टक चोखोबा पाहत होते. तोच त्यांना एक मधुर आवाज ऐकू आला.
जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
समोर धोतर, अंगरखा, पागोटे, गळ्यात वीणा आणि डोळ्यात विठ्ठलाबद्दलचे आर्तभाव अशी तेजस्वी व्यक्ती त्यांनी पाहिली. समोर नामदेव महाराजांचे कीर्तन सुरू झाले होते. चोखोबा दीपमाळेवरून खाली उतरले. सर्वजण कीर्तनात तल्लीन झाले होते. चोखोबा लांबून उभे राहून कीर्तन ऐकू लागले. नामदेव सांगत होते,
मंडळी, पांडुरंग सगळीकडे व्यापला आहे. तो भेदभाव करीत नाही. तो प्रत्येकामध्ये सामावला आहे.
चोखोबा हे सगळं पहिल्यांदाच ऐकत होते. हे ऐकून त्यांना एकदम गहिवरून आले. कीर्तन संपताच त्यांनी नामदेव महाराजांना स्पर्श न करता लांबूनच वाकून नमस्कार केला आणि ते म्हणाले,
महाराज, मी चोखोबा, क्षुद्र जातीचा. मला पण पांडुरंग दर्शन देईल का हो?
चोखोबा, हे भेद तर माणसाने निर्माण केलेत रे. देवाची आपण सगळीच लेकरे. तू नामस्मरण करीत राहा, देव दर्शन घडेल तुला.
नामदेवांनी चोखोबांच्या डोक्यावर हात ठेवला. चोखोबांना शहारून आले. नामदेवांना त्यांनी आपले गुरु मानले. त्यांना जगण्याचा आता नवा मार्ग मिळाला. चोखोबांना खरेच विठ्ठल दर्शन घडते का? त्यांच्यावर विठ्ठल कृपा कशी होते? या गोष्टी आपण पुढच्या भागांमध्ये ऐकूयात.